व्यक्ती आणि चेहरा खुलून दिसण्यासाठी चेहऱ्यानुसार केशरचना करा, यामुळे सौंदर्यात देखील भर पडते, अशी माहिती सौंदर्यतज्ज्ञ अश्विनी संगा कुरापाटी यांनी दिली. प्रत्येक सणाच्या निमित्तानं किंवा कार्यक्रमात महिलांना नटणं आवडत असतं. घरातील कामांबरोबर स्वतःला वेळ देणं महत्त्वाचं आहे. स्त्रीला सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत घरातील प्रत्येक कामांसह सदस्यांची काळजी घ्यावी लागते. त्यातूनही स्वतःसाठी वेळ काढणं महत्त्वाचं असून घरच्या घरी नटणं महत्त्वाचं आहे. प्रत्येक वेळी ब्युटी पार्लरमध्ये जाणं म्हणजे पैशाचा आणि वेळेचा अपव्यय होतो, म्हणून केशरचना किंवा स्वतःसाठी असलेल्या कुठल्याही कार्यशाळेत वेळ काढून सहभागी व्हावं, यामुळे स्वतःचाच फायदा होतो. त्यासोबत स्वतःच्या चेहऱ्यानुसार केशरचना केल्यानं चेहरा खुलून दिसतोच, त्यामुळंच सौंदर्यामध्ये भर पडते, असं सौंदर्यतज्ज्ञ अश्विनी संघा कुरापाटी यांनी पद्मशाली सखी संगमच्या वतीनं हेअरस्टाईल कार्यशाळेच्या आयोजनाप्रसंगी विधान केलं. सोलापुरातील श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन संचालित पद्मशाली सखी संगमच्या वतीनं पूर्व भागातील यल्लालिंग मठाजवळील सुवी सभागृहात झालेल्या या कार्यशाळेत व्यासपीठावर जिल्हा परिषदेच्या उपशिक्षणाधिकारी स्मिता नडीमेटला, माजी नगरसेविका राधिका पोसा, रोजा पिस्के आणि पद्मशाली सखी संगमच्या अध्यक्षा कल्याणी पेनगोंडा यांची प्रमुख उपस्थिती होती. हा कार्यक्रम श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन आणि पद्मशाली सखी संगमचे संस्थापक गौरीशंकर कोंडा यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला.
केशरचना हे सगळ्यांसाठी एक महत्त्वाचा भाग ठरलेला आहे. आजकाल प्रत्येक छोट्या मोठ्या समारंभामध्ये बायकांना नटायची, थटायची खूप हौस असते आणि त्याहून जास्त त्यांच्या सौंदर्यामध्ये भर पडण्यासाठी केशरचना करणं हे फार गरजेचंच ठरलेलं आहे. तर मला काय म्हणायचं आहे की प्रत्येक स्त्रीला त्यांच्या कुटुंबासाठी तेवढाच वेळ द्यावा लागतो. सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडल्यानंतर, मुलं बाळं सगळं सांभाळल्यानंतर त्यांना त्यांच्या स्वतःसाठी वेळ देणं हे महत्त्वाचं ठरलंय. आणि कसं होतं काही वेळेस की त्यांना प्रत्येक वेळेस पार्लरवाली मिळते किंवा ब्युटिशियन बॅकते ह्या अशी म्हणजे कधी जमतं किंवा कधी जमत नाही. तो त्यांच्या म्हणजे घरचा भाग आहे आणि ते सगळं झाल्यानंतर स्वतःला प्राधान्य त्यांना द्यावं लागतं. कुटुंबाच्या सगळ्या जबाबदार पार पाडल्यानंतर जी स्त्री त्याच्या स्वतःसाठी वेळ देऊ शकत नाही.